नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात आणि हे घर आहे जवळपास पावणे सातशे ते सहाशे स्क्वेअर फूटमध्ये टू बी एच के. बघू शकता बाहेरचं इलिव्हेशन या घराचं अशा प्रकारे आहे. या घराच्या आतमध्ये गेलो असता घराच्या खाली हॉल, बेडरूम, किचन, एक मास्टर बेडरूममधील संडास बाथरूम प्लस कॉमन संडास बाथरूम आणि वरती एक हॉल आणि टॉयलेट बाथरूम अशा प्रकारे टू बी एच के घर आहे. आणि या घराची किंमत अठ्ठावीस लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. बैठकीमध्ये या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. या घराचं लोकेशन आहे नवीन रहाडगाव I T I परिसरवाला, नवीन रहाडगाव, अमरावती. घर बुक करण्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. बघू शकता घराच्या आतमध्ये आलो असता हा हॉल आहे. हॉलची साईज दहा बाय बारा आहे. जवळपास हॉलमध्ये पी ओ पी केलेली आहे. पी ओ पीमध्ये लाईट बसवलेली आहे आणि निळ्या कलरची लाईट सिरीज दिलेली आहे. हॉललाच लागून हा डायनिंग टेबलचा एक कॉमन एरिया आहे जो की किचन अटॅच आहे. हे रूम एल शेपमध्ये येते. या ठिकाणी दोन दरवाजे दिलेले आहे जे की एक बेडरूममध्ये जाते आणि एक कॉमन टॉयलेट बाथरूममध्ये जाते. यालाच लागून किचन आहे. बघू शकता किचनमध्ये एक किचन ओट्यावरती विंडो दिली आहे. पाच बाय तीन फुटाची विंडो आहे ती. किचनमध्ये किचन ट्रॉल्या बनवलेल्या आहे. व्हेंटिलेशनसाठी अशा प्रकारे विंडो आहे जे की ॲल्युमिनियम फ्रेममध्ये फिट केलेली आहे. आणि किचन ओट्यावरती आपल्याला जवळपास पाच फूट ते चार फूट टाईल्स बसवलेली दिसत आहे. आणि किचनमध्येच एक सज्जा दिलेला आहे, बघू शकता, जो की सिंपल किचन ओट्याच्या बाजूला दिलेला आहे एल शेपमध्ये. बेडरूम प्लस किचनमध्ये भिंतीला अटॅच आहे तो. तर आपण सुरुवातीला हॉल बघितला, हॉलला लागून असलेला किचन आणि हा एंट्री स्पेसिंग एरिया. आणि आता ही बेडरूम आहे. बेडरूममध्ये आलो असता व्हेंटिलेशनसाठी एक अडीच बाय चार फुटाची विंडो आहे.
घराचं बांधकाम सुरू आहे. जवळपास एक महिना तरी पूर्ण काम कंप्लीट व्हायला लागेल. बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, जे की हे वेस्टर्न पद्धतीचं आहे. अशा प्रकारे बेडरूम आहे, सिंपल आहे. यामध्ये पी ओ पी नसेल, कारण खूप कमी बजेटमध्ये हे घर देत आहे, फक्त आणि फक्त अठ्ठावीस लाख रुपयेमध्ये. पण या घरामध्ये ज्या सोयीसुविधा आवश्यक आहे त्या सर्व देण्यात येत आहे, जसं बोरवेल, किचन ट्रॉल्या, हॉलमधील पी ओ पी, बाहेरील कलर, लोखंडी गेट, वरती जाण्यासाठी पायऱ्या, त्याला असलेली स्टील फ्रेम, वरती जाण्यासाठी जी स्टील फ्रेम आहे त्याच्यामध्ये बसवलेला ग्लास काचेचा आहे. आपण बघत आता जे की कॉमन आहे टॉयलेट बाथरूम भारतीय पद्धतीचं आहे. अशा प्रकारे खाली आपण हॉल, बेडरूम, किचन बघितलं आहे. आता वरती जी काही बेडरूम आहे ते जाऊन बघूया. सुंदर लोकेशनमध्ये घर आहे, रहाटगाव I T I परिसरमध्ये, सात बंगल्याजवळ घर आहे ते आणि कमी जागेमध्ये व्यवस्थित घर बांधलेलं आहे. छोट्या फॅमिलीसाठी पुरेल इतकं घर आहे आणि क्वालिटी पण अतिउत्तम प्रकारची या ठिकाणी घर बांधताना वापरलेली आहे. एकदा घर बांधणं सुरू आहे, तुम्ही घर घेणार असेल हे तर येऊन बघू शकता कशा प्रकारे काम सुरू आहे. तर हॉलमधील पी ओ पी आहे जे निळ्या कलरच्या लाईट सिरीजमध्ये बसवलेली आहे आणि चार बाजूला चार लाईट दिलेले आहे. आता आपण वरती आलेलो आहे. वरती बघू शकता डायरेक्ट डायरेक्ट आपल्याला टॉयलेट दिसलेलं आहे. हे कोचमध्ये असलेलं टॉयलेट आहे आणि बाजूलाच लागून बेडरूम आहे. तर अशा प्रकारे हे टू बी एच के घर आहे. याची किंमत अठ्ठावीस लाख रुपये आहे. बैठकीमध्ये पाच पन्नास हजार रुपये कमी होऊ शकते. घर बुक करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा किंवा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.